बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीसशे सहासष्टला शिवसेनेची स्थापना केली आणि तेव्हापासून आपण बघितलं तर टपरी चालवणाऱ्यापासून ते रिक्षा चालकापर्यंत अशा सामान्य माणसांना नेते म्हणून घडवायला शिवसेनेनं सुरुवात केली. अनेक नेत्यांना, अनेक कार्यकर्त्यांना शिवसेनेनं स्टेज संधी निर्माण केली. शाखा प्रमुखापासून नगरसेवक, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री पदापर्यंत शिवसेनेनं अनेक नेत्यांना मोठं केलं. पण पुढे शिवसेनेच्या आणि बाळासाहेबांच्या सावलीत वाढलेल्या नेत्यांनी शिवसेना सोडली. त्यानंतर काहींना यश मिळालं तर काहींना राजकारणातून संपावं सुद्धा लागलं. असे नेते कोण आहेत की ज्यांनी शिवसेना सोडल्यानंतर त्यांचं पुढे काय झालं तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदीनापासून स्वागत करतो. शिवसेनेमध्ये पहिलं बंड झालं ते छगन भुजबळांचं. एकोणीसशे पंच्याऐंशीच्या विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना एक विरोधी पक्षनेता म्हणून उदयास आला होता. तेव्हा भुजबळांना वाटलं की विरोधा पक्षनेता पदाची माळ आपल्या गळ्यात पडल, परंतु ती पडली मनोहर जोशींच्या गळ्यात आणि तेव्हापासून भुजबळ शिवसेनेमध्ये नाराज होते. अखेर पाच डिसेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवला त्यांनी शिवसेना मधून बाहेर पडत शिवसेना ब नावाच्या एक स्वतंत्र गट स्थापन केला आणि त्यानंतर तेव्हा त्यांच्यासोबत अठरा आमदार असल्याच्या चर्चा सुद्धा होत्या, परंतु प्रत्यक्षात मात्र भुजबळांनी सहा आमदार सोबत घेऊन काँग्रेसमध्ये प्रवेश केला. परंतु शिवसैनिकांना त्यांची बंडखोरी मान्य नव्हती आणि त्यामुळं बराच काळ भुजबळांना राजकारणातून भूमिगत राहावं लागलं. पुढे त्यांना एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव सुद्धा पत्करावा लागला. त्यावेळी त्यांच्यासोबत बाहेर पडलेले जे आमदार होते त्यांना देखील पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळं भुजबळ यांनी काँग्रेसला एकोणीसशे नव्याण्णवला सोडचिठ्ठी दिली आणि शरद पवारांसोबत जात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादीमध्ये मात्र त्यांनी आमदारकी मिळवली आणि त्यानंतर आघाडी सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपद आणि त्यानंतर गृहमंत्री सुद्धा भुजबळ झाले. पण पुढे तेलगी आणि मनी लॉन्ड्रिंग या प्रकरणामध्ये भुजबळांना राजीनामा सुद्धा द्यावा लागला. त्यानंतर त्यांना जेलमध्ये सुद्धा जावं लागलं. जेलमधून बाहेर आल्यानंतर पुन्हा एकदा भुजबळांनी आपली कारकीर्द नव्यानं सुरुवात केली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ते उतरले आणि निवडून सुद्धा आले आणि त्यानंतर महाविकास आघाडी सरकारमध्ये एक पॉवरफुल असणारे मंत्री सुद्धा झाले. पण पुढे अजित पवार यांनी राष्ट्रवादीमध्ये बंड केलं. त्यावेळी त्यांनी अजित पवारांची साथ दिली आणि महायुती सरकारमध्ये सामील होत त्यांनी मोठं मंत्रिपद सुद्धा मिळवलं. तर दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा आमदार म्हणून देखील निवडून आले. असे छगन भुजबळ हे शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर त्यांनी आपलं राजकारण ते टिकूनच आहेत. आता शिवसेनेत भुजबळानंतर दुसरं बंड झालं ते गणेश नाईक यांचं. परंतु गणेश नाईक यांनी आपल्यासोबत फारसे काही आमदार खासदार घेऊन ते बाहेर पडले नाहीत, परंतु त्यांचं बाहेर पडणं हे नवी मुंबई महानगरपालिकेसाठी मात्र निर्णायक ठरलं होतं. गणेश नाईक यांनी शिवसेना सोडून तेव्हा राष्ट्रवादीमध्ये ते दाखल झाले होते. राष्ट्रवादीच्या सत्ता काळामध्ये त्यांना पर्यावरण मंत्री, ठाण्याचं पालकमंत्री पद देखील मिळालं होतं, परंतु पुढील काही निवडणुकांमध्ये त्यांना पराभव सुद्धा पत्करावा लागला.
तेव्हा त्यांनी राजकारणातून पायउतार व्हावं असं देखील म्हणलं गेलं, परंतु त्यांनी राजकारणातून पाय मागे घेतला नाही. तेव्हा पुढे परिस्थितीनुसार त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि आता ते भाजपचे आमदार आहेत. भाजपनं त्यांना मागच्या दारानं विधान परिषदेवर आमदार म्हणून त्यांचं पुनर्वसन केलं आहे. परंतु शिवसेना सोडलेले गणेश नाईक यांना आपलं राजकीय वलय निर्माण करता आलं नाही, परंतु मतदारसंघामध्ये काहीच वर्चस्व ते टिकून आहेत. आता शिवसेनेमध्ये भुजबळांनंतर तिसरं सर्वात मोठं बंड झालं ते नारायण राणे यांचं. नारायण राणे यांची बेधडक शैली आणि आक्रमकपणा हा शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांना मोठ्या पदावर घेऊन गेला आणि म्हणूनच बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना मुख्यमंत्री पदावर विराजमान देखील केलं. परंतु दोन हजार पाच मध्ये त्यांनी ते स्वतः विरोधी पक्षनेता पदावर असताना त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर गंभीर असणारी टीका करून शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली. आधीच छगन भुजबळांच्या बंडाचा इतिहास असताना नारायण राणे यांनी थेट उद्धव ठाकरे यांच्या पक्षनेतृत्वाचा स्वीकार न करता पक्षातून बाहेर पडणं त्यावेळी मोठं मानलं जात होतं आणि त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मुख्यमंत्री पदाच्या आशेनं राणेंनी काँग्रेस प्रवेश केला खरा, परंतु त्यांना महसूल आणि उद्योग मंत्री पदावरच मर्यादित राहावं लागलं. पुढे त्यांना निवडणुकीमध्ये देखील पराभवाचा सामना करावा लागला. एकीकडे पुत्र निलेश खासदार, नितेश आमदार, तर दुसरीकडे दोन हजार चौदाला कुडाळमधून तर दोन हजार पंधराला वांद्रे पूर्वमधून त्यांना पराभवाचा देखील सामना करावा लागला होता. पराभवाचा सामना करावा लागल्याने त्यांनी राजकारणातून निवृत्ती घ्यावी असा देखील सल्ला राणेंना देण्यात आला. परंतु राणेंनी या पराभवांमुळे काँग्रेस सोडली आणि थेट स्वतःचाच नवीन असणारा महाराष्ट्र स्वाभिमानी पक्ष नावाचा पक्ष काढला. परंतु हा पक्ष देखील फार काळ काही टिकला नाही. त्यांनी हा पक्ष सरळ भाजपमध्ये विलीन केला आणि ते सुद्धा भाजपवासी झाले. भाजपमध्ये निवडणुकीच्या रिंगणात न उतरता नारायण राणे यांना भाजपनं मागच्या दारानं त्यांचं पुनर्वसन केलं. एकेकाळी शिवसेनेचे सर्वोच्च नेते असणारे नारायण राणे त्यांचा पुढील काळ मात्र उतरताच आहे. यानंतर शिवसेनेला सर्वात मोठा धक्का बसला तो राज ठाकरे यांच्या बाहेर पडण्यानं. राज ठाकरे यांनी दोन हजार पाचला शिवसेनेतून बाहेर पडले, परंतु त्यांनी आपल्यासोबत खासदार, नगरसेवक किंवा आमदार घेऊन ते बाहेर पडले नाहीत किंवा त्यांनी दुसऱ्या कोणत्याही पक्षामध्ये प्रवेश न करता स्वतःचाच महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा पक्ष स्थापन केला. नव्यानं स्थापन केलेल्या या पक्षाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळाला. दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये त्यांनी मोठं यशही मिळालं. राज ठाकरेंनी तेरा आमदार निवडून आणले. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या निवडणुकीमध्ये देखील त्यांना फारसं काही यश मिळवता आलं नाही, तर दोन हजार चोवीसला देखील त्यांना कुठलंही यश मिळवता आलेलं नाहीये. त्यामुळं राज ठाकरे यांना म्हणावं तशी कामगिरी शिवसेना सोडल्यानंतर करता आलेली नाहीये. त्यानंतर एकवीस जून दोन हजार बावीस रोजी शिवसेनेमध्ये गेल्या छप्पन वर्षात झालं नाही एवढा मोठा बंड झालं ते एकनाथ शिंदे यांचं. एकनाथ शिंदेंनी आपल्यासोबत चाळीस आमदार घेतले, दहा अपक्ष आणि तेरा खासदार घेऊन एकनाथ शिंदे शिवसेनेतून नुसते बाहेर पडले नाही, तर त्यांनी शिवसेना पक्षावरच दावा ठोकला आणि ठाकरेंकडून शिवसेना आणि त्यांचं चिन्ह सुद्धा काढून घेतलं. यामुळं महाराष्ट्रामध्ये मात्र मोठी खळबळ उडाली होती. बंड करून एकनाथ शिंदेंनी अडीच वर्ष मुख्यमंत्री पद मिळवलं. त्यानंतर पुढच्या निवडणुकीमध्ये त्यांनी दमदार कामगिरी सुद्धा केली, परंतु भाजपनं त्यांना मुख्यमंत्री केलं नाही. तर आता एकनाथ शिंदेचं भविष्य हे भाजपच्या पाठिंब्यावर आहे असे देखील राजकीय विश्लेषक सांगतात. परंतु एकंदरीत शिवसेनेकडे आपण जर बघितलं तर शिवसेनेतून अनेक नेत्यांना पदं मिळाली, मंत्रिपदं मिळाले, संधी मिळाली, त्यांना स्वतःचं वलय संपत्ती मिळाली आणि पुढे मात्र याच लोकांनी शिवसेनेला सोडलं. त्यातील काही नेत्यांनी यशस्वी झाले तर काही नेत्यांना आपलं राजकारणातून संपावं लागलं, तर काही नेत्यांना गोंधळून जावं लागलं. त्यातले विजय वडेट्टीवार, प्रवीण दरेकर, राहुल नार्वेकर, बाळासाहेब विखे पाटील असे अनेक मोठी यादी आहे की जे पूर्वाश्रमीचे शिवसैनिक होते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.